नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय संविधानाचा भाग क्रमांक तीन बघणार आहोत, ज्याचं नाव आहे मूलभूत हक्क. या मूलभूत हक्कांमध्ये सुरुवातीला सात मूलभूत हक्कांचा समावेश करण्यात आला होता, ज्यापैकी संपत्तीचा जो मूलभूत हक्क होता, ज्याला जो सुरुवातीला कलम एकतीसमध्ये दिला होता, तर तो संपत्तीचा मूलभूत हक्क चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती करून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली भाग बारा वित्त संपत्ती आणि मालमत्ता ज्याचा कलम तीनशे क मध्ये समाविष्ट करण्यात आला आणि त्याला संविधानिक दर्जा प्राप्त किंवा संविधानिक हक्क त्याचा गौरव करण्यात आला किंवा संविधानिक हक्क म्हणून त्याला दर्जा देण्यात आला. जो सुरुवातीला मूलभूत हक्क होता, आता तो संविधानिक हक्क झाला. त्यानंतर आता उरलेले सहा मूलभूत हक्क, ज्यापैकी पहिला मूलभूत हक्क आहे ज्याला आपण म्हणतो समानतेचा हक्क, ज्यामध्ये कलम चौदा आणि अठरापर्यंत त्याचा विस्तार आहे. त्यानंतर दुसरा मूलभूत हक्क ज्याला आपण म्हणतो स्वातंत्र्याचा हक्क, ज्यामध्ये कलम एकोणावीस ते जवळपास बावीस कलमां बावीस कलमापर्यंत त्याचा समावेश आहे किंवा विस्तार आहे. त्यानंतर पुढचा तिसरा मूलभूत हक्क ज्याला आपण म्हणतो शोषणाविरुद्धचा हक्क, ज्यामध्ये कलम तेवीस आणि चोवीस कलमांचा विस्तार आहे किंवा कलम तेवीस आणि चोवीसमध्ये त्याची व्याख्या करण्यात आली आहे. त्यानंतर तिसरा चौथा मूलभूत हक्क ज्याला आपण म्हणतो धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, ज्यामध्ये कलम पंचवीस ते अठ्ठावीस कलमांचा विस्तार आहे. त्यानंतर पाचवा मूलभूत हक्क ज्याला आपण म्हणतो सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क, ज्यामध्ये कलम एकोणतीस आणि तीस समावेश आहेत आणि उरलेला कलम बत्तीसवा ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या संविधानाचा आत्मा किंवा हृदय म्हणतात, घटनात्मक उपाययोजना, जो कलम.